नमस्कार मित्रांनो, मी आहे महेंद्र आणि तुम्ही पाहता Total Educare channel. आजचा व्हिडिओ हा माझ्या 8वी आणि 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. Mazagon Dock Shipbuilders लिमिटेडमध्ये अप्रेंटिस पदांच्या 410 जागांसाठी भरती निघाली आहे. पदाचे नाव अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी असून यामध्ये 3 ग्रुप आहेत. ग्रुप ए मध्ये इलेक्ट्रिशियनसाठी 31 जागा, फिटरसाठी 57, पाईप फिटरसाठी 74, स्ट्रक्चरल फिटरसाठी 43 जागा आहेत. ग्रुप बी मध्ये ICTSM साठी 15 जागा, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी 29, फिटर स्ट्रक्चरल एक्झाम्पल ITI फिटरसाठी 54, कार्पेंटरसाठी 28 जागा आहेत. आणि ग्रुप सी मध्ये रिगरसाठी 40 आणि वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिकसाठी 39 जागा आहेत. असे एकूण 410 जागांसाठी भरती निघाली आहे. शैक्षणिक पात्रता पाहूया. ग्रुप ए मध्ये 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण SC/ST साठी 5 श्रेणी. ग्रुप बी मध्ये 50% गुणांसह संबंधित ट्रेड मध्ये ITI उत्तीर्ण SC/ST साठी 5 श्रेणी. ग्रुप सी मध्ये 50% गुणांसह 8वी उत्तीर्ण SC/ST साठी 5 श्रेणी. आता वयाची अट 1 जानेवारी 2021 रोजी ग्रुप ए साठी 15 ते 19 वर्षे, ग्रुप बी साठी 16 ते 21 वर्षे, ग्रुप सी 14 ते 18 वर्षे, SC/ST साठी 5 वर्षे सूट आणि OBC साठी 3 वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण Mumbai. Fee general OBC, SEBC, EWS, AFC यांच्यासाठी 100 रुपये आणि SC/ST PWD साठी फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 जानेवारी 2021 आणि ऑनलाईन परीक्षा फेब्रुवारी 2021 मध्ये घेण्यात येईल. आता पाहूया सविस्तर जाहिरात, पण त्यापूर्वी जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता सर्वात सुरुवातीला ग्रुप ए पाहूया. यामध्ये 10वी इयत्ता उत्तीर्ण मध्ये electrician, fitter, pipe fitter, structural fitter आहे. यासाठीची जागा तुम्ही समोरील तक्त्यात आपापल्या कॅटेगरीनुसार पाहू शकता. ग्रुप ए साठी प्रशिक्षणाचा कालावधी 2 वर्षाचा आहे आणि याला प्रति महिना मिळणारे मानधन पहिल्या वर्षी 6,000 रुपये आणि दुसऱ्या वर्षी प्रति महिना 6,600 रुपये आणि याला एज लिमिट आहे 1/1/2021 रोजी 15 ते 19 वर्षे. आता ग्रुप बी पाहूया. यामध्ये 10वी प्लस ITI उत्तीर्ण, पदाचे नाव ICTSM, electronic mechanic, fitter structural, example ITI fitter आणि कार्पेंटर. जागा तुम्ही समोरील तक्त्यात आपापल्या कॅटेगरीनुसार पाहू शकता. ग्रुप बी साठी प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्षाचा आहे. प्रति महिना मिळणारे मानधन ICTSM, electronic mechanic, fitter structural, example ITI फिटरसाठी 8,050 रुपये आहे आणि कार्पेंटरसाठी 7,700 रुपये आहे आणि याला एज लिमिट आहे 1/1/2021 रोजी 16 ते 21 वर्षे. आता ग्रुप सी 8वी इयत्ता उत्तीर्णसाठी पदाची नावे रिगर आणि वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिक. रिगरसाठी 2 वर्षाच्या ट्रेनिंगचा कालावधी आहे आणि वेल्डरसाठी 1 वर्ष 3 महिन्याचा ट्रेनिंगचा कालावधी आहे. याला प्रति महिना मिळणारे मानधन हे पहिल्या वर्षी 5,000 रुपये आहे आणि दुसऱ्या वर्षी 5,500 रुपये प्रति महिना असेल आणि याला एज लिमिट आहे 1/1/2021 रोजी 14 ते 18 वर्षे.
आता पाहूया वयोमर्यादित शिथिलता. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या उमेदवारांकरिता 5 वर्षे, इतर मागासवर्गीयांकरिता 3 वर्षे आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांकरिता 10 वर्षे याकरिता विहित नमुन्यात सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. SC, ST, OBC, ESBC, EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग, दिव्यांग, शारीरिक विकलांग, AFC, arm force व्यक्तीची मुले. प्रयत्नांची संख्या, उमेदवारांनी किती प्रयत्नात पास होण्याचे यश संपादित केले, म्हणजेच यामध्ये इतर मागासवर्गीयांच्या उमेदवारांनी 10वी पास ही किती प्रयत्नात केली आहे हे संपादित करावे लागेल. आता टीप पाहूया. शैक्षणिक वर्ष 2020-21 साठी ESBC श्रेणीतील अर्जदारांचे अर्ज सर्वसाधारण UR म्हणजेच अनरिझर्व्ह श्रेणीत स्वीकारले जातील. नंबर 2, पाईप फिटर व्यवसाय 10 अतिरिक्त जागा HI म्हणजेच डीफ अँड हिअरिंग इम्पेअर्ड साठी आरक्षित आहेत. आता पाहूया शैक्षणिक पात्रता. इलेक्ट्रिशियन, फिटर आणि स्ट्रक्चरल फिटर साठी उमेदवार इयत्ता 10वीची परीक्षा विज्ञान आणि गणित विषयासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. सर्वसाधारण OBC, SEBC, EWS, दिव्यांग, AFC उमेदवारांकरिता कमीत कमी 50% गुण. नंबर 2, अनुसूचित जाती जमाती उमेदवारांकरिता प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण श्रेणी. जर उत्तीर्ण निकषाच्या बाबतीत उत्तम 5 विषय घेतले असतील तर उमेदवार इयत्ता 10वीची परीक्षा विज्ञान आणि गणित विषयासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा, अन्यथा अर्ज नाकारला जाईल. जरी योग्यता निकष SSC परीक्षा आहे तरी उच्च शिक्षित उमेदवार देखील अर्ज करू शकतात, मात्र पात्रता SSC परीक्षेच्या गुणावर आधारित असेल. आता पाईप फिटरसाठी उमेदवार इयत्ता 10वीची परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. त्यामध्ये नंबर 1, सर्वसाधारण OBC, EWS, दिव्यांग, AFC उमेदवारांकरिता कमीत कमी 50% गुण. नंबर 2, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती उमेदवारांकरिता प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण श्रेणी. नंबर 3, जर उत्तीर्ण निकषाच्या बाबतीत उत्तम 5 विषय घेतले असतील तर उमेदवार इयत्ता 10वीची परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा, अन्यथा अर्ज नाकारला जाईल. जरी योग्यता निकष SSC परीक्षा आहे तरी उच्च शिक्षित उमेदवार देखील अर्ज करू शकतात, मात्र पात्रता SSC परीक्षेच्या गुणावर आधारित असेल. आता पाहूया ग्रुप बी ITI परीक्षा उत्तीर्ण. यामध्ये पोस्ट आहेत ICTSM, electronic mechanic, carpenter, structural fitter ex ITI. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, यासाठी उमेदवाराने ITI मध्ये प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि सर्वसाधारण OBC, SEBC, EWS, दिव्यांग, AFC उमेदवारांकरिता कमीत कमी 50% गुण मिळवलेले असावेत. त्यानंतर SC आणि ST उमेदवारांकरिता प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण श्रेणी असावी. उमेदवार दिलेल्या व्यवसायात औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून उत्तीर्ण असावा. रचना कारागीर उमेदवार जोडारी व्यवसायात ITI संस्थेतून उत्तीर्ण असावा. ITI संस्थेतील अंतिम वर्षातील उमेदवार देखील अर्ज करू शकतात, परंतु त्यांना आपल्या ITI संस्थेचे बोनाफाईड प्रमाणपत्र सादर करावे लागतील. जे उमेदवार सेमिस्टर सिस्टम मध्ये प्रशिक्षण घेत आहेत ते अंतिम सेमिस्टरमध्ये प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावेत आणि मागील सेमिस्टर मधील पेपर्स विषय राहिले असल्यास त्या विषयामध्ये उत्तीर्ण झालेले असावेत आणि या संदर्भात इन्स्टिट्यूटने सर्टिफाईड केलेले असावे.
आता पाहूया ग्रुप सी. ग्रुप सी मध्ये आहे इयत्ता 8वी परीक्षा उत्तीर्ण. यामध्ये 2 पोस्ट आहेत, रिगर आणि वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ही उमेदवार 8वी परीक्षा 10+2 अभ्यासक्रमाअंतर्गत विज्ञान आणि गणित विषयासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. सर्वसाधारण OBC, SEBC, EWS, दिव्यांग, AFC उमेदवारांकरिता कमीत कमी 50% गुण आणि SC आणि ST उमेदवारांकरिता प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण श्रेणी असायला हवी. जरी योग्यता निकष इयत्ता 8वीची परीक्षा आहे तरी उच्च शिक्षित उमेदवार देखील अर्ज करू शकतात. मात्र पात्रता इयत्ता 8वीच्या परीक्षेच्या गुणावर आधारित असेल. यासाठी काही टीप आहेत ते पाहूया. ग्रुप A आणि ग्रुप सी करिता ITI संस्थेतील उमेदवार अर्ज करू शकत नाहीत. जर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील उत्तीर्ण किंवा परीक्षेस बसलेल्या उमेदवारांनी अर्ज केला तर उमेदवारास कोणत्याही प्रकारची माहिती न कळविता अर्ज रद्द केला जाईल. एक उमेदवार ग्रुप A आणि ग्रुप सी करिता अर्ज करू शकतो, परंतु अशा उमेदवारांना दोन्ही वर्गाकरिता किंवा गटाकरिता वेगवेगळे अर्ज करावे लागतील. जे उमेदवार इतर मागासवर्ग गटामध्ये येतात व इतर मागासवर्गीय अंतर्गत आरक्षण पाहिजे असेल तर अशा उमेदवारांनी विहित नमुन्यातील सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेल्या जातीचा दाखला व वैध नॉन क्रिमिलेअर दाखला किंवा प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज रद्द केला जाईल. उमेदवार सशस्त्र सेना पदाधिकाऱ्याचा मुलगा किंवा मुलगी असेल तर सेवा प्रमाणपत्राची सत्यप्रत अपलोड करावी, अन्यथा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गात मानला जाईल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय नॉन क्रिमिलेअर दाखला NCL, SEBC, EWS उमेदवारांनी विहित नमुन्यातील खालील सक्षम अधिकाऱ्याकडून प्राप्त झालेले जात प्रमाणपत्र अपलोड करावे. जर अर्जासोबत सत्यप्रत अपलोड केले असेल तर अर्ज सर्वसाधारण किंवा खुल्या वर्गात मानला जाईल. राष्ट्रीय तो पाहूया. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. आता निवड प्रक्रिया पाहूया. प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थीची निवड प्रक्रिया 3 टप्प्यात संपन्न होईल. पहिला टप्पा ऑनलाईन परीक्षा असेल, जो की कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल, ज्याला CBT असे म्हणतात. ऑनलाईन परीक्षेसाठी कम्प्युटर बेस्ड CBT प्रत्येक ग्रुपसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता ही खालील प्रमाणे असेल. ग्रुप A 10वी इयत्ता उत्तीर्ण, ग्रुप B ITI pass आणि ग्रुप C 8वी इयत्ता उत्तीर्ण. पात्र उमेदवारास खालील पाठ्यक्रमावर आधारित 100 मार्काची परीक्षा म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यावी लागेल. त्यासाठी 2 तासांचा अवधी दिला जाईल. परीक्षा केंद्र हे केवळ मुंबईतच असेल. ग्रुप A 10वी इयत्ता उत्तीर्ण यासाठी विषय आणि प्रश्नांची संख्या पाहूया, ज्यामध्ये इंग्लिश व जीके साठी 25 प्रश्न असतील, फिजिक्ससाठी 25 प्रश्न, केमिस्ट्रीसाठी 25, गणितसाठी 25 प्रश्न असतील, असे एकूण 100 प्रश्न असतील. ग्रुप बी साठी ITI pass, trade असेल ITCM, electronic mechanic, fitter, structural, ex ITI. विषय असेल इंग्लिश व जीके, प्रश्नांची संख्या 25, trade theory 25, workshop calculation A1 science 25, engineering drawing 25, असे एकूण 100 प्रश्न असतील. आता ग्रुप सी इयत्ता 8वी उत्तीर्ण, ट्रेड असेल रिगर अँड वेल्डर, यासाठी विषय असेल इंग्लिश व जीके साठी 25 प्रश्न, फिजिक्स साठी 25 प्रश्न, केमिस्ट्री 25 प्रश्न आणि गणित 25 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न असतील. ऑनलाईन एक्झामसाठी परीक्षा केंद्र हे तात्पुरते असतील खालीलप्रमाणे, ज्यामध्ये नंबर 1 मुंबई, नंबर 2 नागपूर, नंबर 3 पुणे आणि नंबर 4 औरंगाबाद. उमेदवारांना जिथे परीक्षा द्यायची असेल तो केंद्र निवडावा.
आता पाहूया दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये असेल वैद्यकीय तपासणी आणि कागदपत्र पडताळणी. यासाठी उमेदवाराला प्रत्येक ग्रुपमधील ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या मार्कानुसार गुणवत्ता यादी किंवा मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. वैद्यकीय तपासणी तथा कागदपत्राच्या पडताळणीसाठी गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांची यादी व दिनांक जाहीर केले जातील. कागदपत्रांच्या पडताळणीसाठी शैक्षणिक पात्रता, प्रथम प्रयत्नात पास झाल्याचे प्रमाणपत्र, जातीचा दाखला, जन्माचा दाखला तसेच संबंधित इतर सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती म्हणजेच ओरिजिनल प्रती पडताळणीसाठी सादर करणे अनिवार्य आहे. ते सादर न केल्यास उमेदवारी रद्दबातल होऊन नंतरच्या उमेदवाराला निवड प्रक्रियेत समाविष्ट करण्यात येईल. वैद्यकीय तपासणी कंपनीच्या चिकित्सा अधिकाऱ्याकडून होईल. जर दरम्यान काही विशेष चिकित्सा म्हणजेच एक्सरे, डोळे तपासणी, रक्त परीक्षण इत्यादी करावे लागल्यास त्याचा सर्व खर्च उमेदवारालाच करावा लागेल. चिकित्सा अधिकाऱ्याचे सक्षम म्हणजे फिट असण्याचे प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय उमेदवाराला निवड प्रक्रियेत समाविष्ट केले जाणार नाही व ते न मिळाल्यास उमेदवाराला निवड प्रक्रियेतून बाद केले जाईल. आता तिसरा टप्पा पाहूया. ट्रेड वितरण प्रक्रियेसाठी केवळ सक्षम चिकित्सा प्रमाणपत्र प्राप्त व कागदपत्रांची पूर्ण पडताळणी पार पडलेल्या उमेदवारांनाच बोलवण्यात येईल. उमेदवार अनुपस्थित राहिल्यास आणि ट्रेड निवडण्यास असफल ठरल्यास त्यास निवड प्रक्रियेतून बाद केले जाईल. त्यानंतरच्या उमेदवाराला त्या जागी संधी देण्यात येईल. मेरिटनुसार ट्रेड वाटप झालेल्या उमेदवाराला आपले आई आणि वडील अथवा पालक यांसह उपस्थित राहून प्रशिक्षणाचे रजिस्ट्रेशन करणे अपरिहार्य आहे. उपलब्ध ट्रेड वितरित केल्यानंतर ते स्वीकारलेल्या उमेदवारांना नंतर त्यात कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात येणार नाही अथवा त्यास बदल करण्याचा कुठलाही पर्याय उपलब्ध असणार नाही. आता पाहूया अर्जाचे शुल्क. अर्जाचे शुल्क हे जनरल, OBC, SEBC, EWS, AFC उमेदवारांकरिता 100 रुपये असेल, जो की ना परतावा असेल, आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे आणि दिव्यांग उमेदवार हे विनाशुल्क अर्ज करू शकतात. विनाशुल्क अर्ज करण्याकरिता विहित नमुन्यात असलेले सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या प्रमाणपत्राची प्रत अपलोड करावी लागेल. आता अतिरिक्त माहिती जाणून घेऊया. Number 1, Mazagon Dock Shipbuilders Limited संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत भारत सरकारचा एक उपक्रम आहे. ज्या उमेदवारांची निवड झाली आहे फक्त त्यांनीच आपल्या रहिवासी क्षेत्रातील सक्षम प्राधिकरणाचे म्हणजेच पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांनी जारी केलेला पोलीस पडताळणी अहवाल म्हणजेच PVR सादर करणे बंधनकारक आहे. अशा निवड झालेल्या उमेदवारांना पोलीस पडताळणी अहवाल सादर करण्यासाठी 3 आठवड्यांचा मुदत दिला जाईल. वरील पात्रता अहवाल सादर करण्यास अयशस्वी ठरल्यास प्रवेश रद्द केला जाईल. अंतिम निवडलेल्या उमेदवारास मासिक विद्यावेतन हा त्याच्या ECS सुविधा असलेल्या बँकेच्या बचत खात्यात जमा करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवाराचे प्रत्येक महिन्याचे विद्यावेतन ECS द्वारे थेट त्याच्या बचत खात्यात जमा करण्यात येईल. आणि उमेदवारांना हे लक्षात घ्यावं की कंपनी कोणत्याही प्रकारचा धनादेश देणार नाही. तरी उमेदवाराने ECS सुविधा असलेल्या बँकेत म्हणजे सार्वजनिक किंवा खाजगी क्षेत्रात खातं उघडणं बंधनकारक आहे. आयकर विभागाच्या नियमानुसार आदेशानुसार प्रत्येक वेतन प्राप्त करणाऱ्या व्यक्तीकडे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्याकडे पॅन कार्ड नसेल अशा विद्यार्थ्यांच्या वेतनातून आयकर म्हणून रक्कम कपात केली जाईल. म्हणून उमेदवाराला लवकरात लवकर सक्षम प्राधिकरणाकडून पॅन कार्ड घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. कंपनीद्वारे उमेदवारास राहण्याची किंवा वसतिगृहाची सुविधा पुरवली जाणार नाही. प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन भारत सरकारमध्ये सूचित केल्यानुसार देण्यात येईल.
शिकाऊ उमेदवारास एका वर्षात 12 प्रासंगिक रजा मिळतील. प्रासंगिक आकस्मिक रजा म्हणजे CL त्या वर्षात न घेतल्यास वर्षाच्या शेवटी रद्द होतील. जे शिकाऊ उमेदवार आजारपणामुळे प्रशिक्षण प्राप्त करू शकत नाहीत त्यांना प्रत्येक वर्षासाठी 15 दिवसांची वैद्यकीय रजा दिली जाईल. न वापरलेली वैद्यकीय रजा 40 दिवसापर्यंत संचय करण्याची परवानगी दिली जाईल. शिकाऊ उमेदवाराने प्रशिक्षण कालावधीत दरवर्षी कमीत कमी 200 दिवस म्हणजे की संबंधित सूचना वर्ग, थ्योरी क्लास आणि व्यावहारिक प्रशिक्षणाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग हजेरी ठेवली पाहिजे, तरच उमेदवारास प्रचलित नियमानुसार ऑल इंडिया ट्रेड टेस्ट साठी म्हणजे अखिल भारतीय उद्योग परीक्षा पात्र ठरविण्यात येईल. अन्यथा उमेदवाराचा कालावधी वाढवला जाईल किंवा त्यास अपात्र घोषित करून त्याची उमेदवारी संपुष्टात आणली जाईल. इच्छुक उमेदवारांनी माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडच्या mazgaondock.in या संकेतस्थळावरती करिअर ऑनलाईन रिक्रुटमेंट अप्रेंटायसेस या शीर्षकाखाली भेट द्यावी. नंतर नवीन नोंदणीकरिता क्रिएट न्यू अकाउंटवर क्लिक करावं आणि अर्जाकरिता लॉग इन करून अप्लाय करावं. मित्रांनो, आता पाहूया महत्त्वाच्या तारखा. MDL ला ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची तारीख आहे 23 डिसेंबर 2020 आणि ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख आहे 11 जानेवारी 2021 आणि ऍडमिट कार्ड रिलीज होण्याची तात्पुरती तारीख असेल फेब्रुवारी 2021च्या पहिल्या आठवड्यात आणि एक्झामिनेशन असेल फेब्रुवारी 2021च्या दुसऱ्या आठवड्यात. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडमध्ये अप्रेंटिस पदाच्या 410 जागांसाठीच्या भरतीची सविस्तर जाहिरात. तुम्हाला काही अडचण किंवा शंका असल्यास मला कमेंटमध्ये विचारू शकता. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या इतर नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.